रेणुका या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबई आहे, मुंबईमधली घाटकोपर या उपनगरातली, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेबाहेर सध्या हनुमान चालीसा म्हटली जाते. लाऊडस्पीकरवर हनुमान चालीसा इथे लावण्यात आला असं कळतंय. मनसेच्या कार्यालयाबाहेरच हे स्पीकर लावण्यात आलेले आहेत. मुंबईमध्ये पुन्हा एकदा मनसे आक्रमक होताना दिसते. कालच गुढीपाडव्याच्या निमित्तानं raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं आणि त्यावेळी त्यांनी आदेशच दिलेत. एक प्रकारे मनसे त्यामुळे आक्रमक झालेली दिसते आणि मनसैनिकांना दिलेल्या आदेशाची आता अंमलबजावणी होताना दिसते. त्यामुळे आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी घाटकोपरमधली आणि त्या दरम्यान मनसेच्या शाखेबाहेर हनुमान चालीसा म्हटली जाते, तिथली ही दृश्य सध्या आपण बघतोय. इथल्या लाऊडस्पीकरवर हनुमान चालीसा लावण्यात आलेली आहे. मनसेच्या कार्यालयाबाहेरच अशा पद्धतीनं स्पीकरची योजना करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मनसे पुन्हा एकदा आक्रमक होताना दिसते आहे. मुस्लिम बांधवांच्या प्रार्थनेच्या वेळी मोठ्या प्रमाणात लाऊडस्पीकरवरून या प्रार्थना ऐकवल्या जातात. त्याला म्हणजे कोणाच्या धार्मिक भावना दुखवायच्या नाहीत, पण अशा पद्धतीनं जर होत असेल तर त्यांच्यासमोर लाऊडस्पीकरवर हनुमान चालीसा लावा असे आदेश raj thackeray यांनी दिले होते.
Maharashtra Navnirman सेनेचे प्रमुख raj thackeray यांनी काल गुढीपाडवा जी सभा घेतली होती त्यामध्ये प्रत्येक मस्जिद समोर आता हनुमान चालीसा वाजवण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. आणि आज पाहायला मिळते, मी आहे आता घाटकोपर या ठिकाणी आणि घाटकोपरचं हे मनसेचं कार्यालय आहे. या कार्यालयाच्या वर जो आहे ते स्पीकर लावण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी हनुमान चालीसा लावण्यात आलेली आहे. आपल्या सोबत या विभागाचे अध्यक्ष महेंद्र भानुशाली आहे, आपण त्यांना विचारूया. सर, काल सभेमध्ये सांगण्यात आलं होतं प्रत्येक मस्जिदच्या समोर आता हनुमान चालीसा वाजवण्यात येणार आहे, कारण कुठेतरी जे अजान होते स्पीकर लावले जातात त्यामुळे कुठेतरी त्रास होतो. आज तुम्ही मंदिरासमोर तुमच्या कार्यालयासमोर लावलं, कुठे जवळपास मस्जिद पण आहे का, काय सांगणार याविषयी?
बघा, मस्जिद तर प्रत्येक ठिकाणी आहेत, पण काल शिवतीर्थावर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जो आदेश दिला त्याचा मी पालन करतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक सैनिक म्हणून आज इथे भोंगे लावून पूर्ण दिवस हनुमान चालीसा, गायत्री मंत्र आणि गणपती बाप्पाची आरती इथं कंटिन्यू चालू राहणार आहे. पूर्ण आमच्या एरियामध्ये पण माहीत पडलं पाहिजे की आमच्या हिंदू संस्कृतीची आरती पण आम्ही भोंग्यावर लावू शकतो म्हणून.
एकंदरीतच कालचा राजसाहेबांचा जो सभा झाली आणि त्यातून हा जो समोर आलेला आहे, प्रश्न तो उचलण्यात येत आहे. कुठेतरी या विभागामध्ये सुद्धा मनसेला यामुळे भरारी मिळणार आहे का?
बघा, हा मनसेला भरारीसाठीचा प्रश्न नाहीये, हा एक हिंदू संस्कृती आहे आमची आणि त्याला जे ह्या सरकारने एक इंजेक्शन देऊन आम्ही हिंदू आहोत ते आम्ही विसरून गेलो होतो या भारतामध्ये. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी कालची सभेमध्ये हिंदू काय आहे हे लोकांना जागृत केलं. आज तुम्ही इथं बघू शकता, स्थानिक जनता आज आमच्या सोबत इथे आलेली आहेत. इथं सगळं फक्त मराठी नाही आहेत, गुजराती आहेत, उत्तर भारतीय आहेत, प्रत्येक समाजाचे लोक आज या आमच्या कार्यक्रमाला समर्थन देण्यासाठी इथे आलेले आहेत.
आपण बघितलंय की या ठिकाणी आता मनसेच्या वतीनं हनुमान चालीसा सुरू झालेली आहे. विभागातले लोक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहे आणि या ठिकाणी स्थानिक पोलीस सुद्धा आलेले आहेत. पोलिसांचा सुद्धा इथे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दिवसभर अशा प्रकारे ही हनुमान चालीसा सुरू राहणार आहे, त्यामुळे कुठेतरी पोलिसांवर सुद्धा ताण वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेचा Manoj Kulkarni, news 18 lokmat, Mumbai.
त्यामुळे मुंबईतल्या घाटकोपरमधली ही दृश्य सध्या आपण बघितली, ज्याच्याविषयी आता आपल्याला मनोज कुलकर्णी अधिक माहिती देत आहेत आणि त्या संदर्भात जाऊयात मनोजकडे. मनोज, घाटकोपरमधली ही दृश्य आणि त्या संदर्भातला संवाद देखील आता आपण ऐकला. या सगळ्या परिसराविषयी देखील सांगाल आणि अशा पद्धतीनं राज ठाकरेंच्या आदेशाची कशा रीतीनं अंमलबजावणी केली जाते?
अगदी बरोबर आहे. आता raj thackeray यांची सभा होऊन जवळपास फक्त आता 15 ते 16 तास झालेले आहे आणि त्यावर मनसैनिकामध्ये सुद्धा त्यांच्या भाषणामुळे जोश निर्माण झालेला पाहायला मिळतोय. कारण गेले 2 वर्ष झाले कुठेही सभा झाल्या नव्हत्या, नेत्यांच्या सभा झाल्या नव्हत्या, परंतु मनसेच्या वतीनं कालची ही गुढीपाडव्याच्या निमित्तानं झालेली पहिलीच सभा होती आणि कुठेतरी या सभेमुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण व्हावं ही सुद्धा एक त्यामागची संकल्पना होती आणि त्यानुसार <coughs> या संदर्भात जे raj thackeray यांनी वक्तव्य केलं होतं त्यावर आता 12 वाजेच्या सुमारास घाटकोपर पश्चिमेचे जे मनसे विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी त्यांचं कार्यालय आहे त्याच्या बाजूला जे महादेव मंदिर आहे त्या महादेव मंदिराच्या वर हा लाऊडस्पीकर न लावता आपल्या कार्यालयाच्या बाहेर लावलेला आहे आणि दुपारी 12 वाजेच्या सुमारास ही हनुमान चालीसा सुरू केलेली आहे. आज दिवसभर अशाच प्रकारची हनुमान चालीसा असेल, गायत्री मंत्र असेल, असाच सुरू राहील असं सांगण्यात आलेलं आहे. कुठेतरी आता पोलिसांचा सुद्धा जो बंदोबस्त आहे तो सुद्धा या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. या विभागामध्ये जी वस्ती आहे ती सगळी मिश्र वस्ती आहे, मग ते मराठी लोक असतील, उत्तर भारतीय असतील, हिंदी भाषिक असतील, गुजराती भाषिक असतील किंवा मग मुस्लिम समाजात त्यातील सगळ्या प्रकारची इथे लोकवस्ती आहे आणि अशा प्रकारे हे सगळं हनुमान चालीसा वाजवण्याचं काम होत आहे. 10वीच्या परीक्षा सुद्धा सुरू आहे अजून आणि अशा प्रकारे दिवसभर जर असा हा लाऊडस्पीकर वाजत राहिला तर मात्र कुठेतरी विद्यार्थ्यांना सुद्धा याचा त्रास होऊ शकतो आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांना सुद्धा काय भूमिका घेतात हे सुद्धा बघणं आवश्यक आहे.
मनोज, पण जसं काल राज ठाकरेंनी म्हटलं होतं की कुठल्याही धार्मिक भावना दुखावण्याचा मुळीच हेतू नाही, तसा उद्देश नाही. या परिसरात किती म्हणजे या संदर्भातल्या काही तक्रारी असतील किंवा या संदर्भातल्या स्थानिकांच्या काही प्रतिक्रिया मिळू शकल्यात?
आता सध्या सुरुवातच झालेली आहे, प्रतिक्रिया सुद्धा काही वेळानंतर येण्याची शक्यता सुद्धा आहे, लोक सुद्धा जमतील, परंतु ह्या सगळ्या ह्याच्यात कुठेतरी कायदा सुव्यवस्था हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
हो, आणि त्यामुळे तिकडे पोलीस देखील तैनात आहेत.
त्यामुळे.
धन्यवाद मनोज या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. घाटकोपरमधली दृश्य आपण बघतोय. raj thackeray यांनी काल मनसैनिकांना आदेश दिला आणि त्यानंतर इथे लाऊडस्पीकरवर हनुमान चालीसा लावण्यात आली आहे. पण यानंतर नेमकं काय घडतंय आणि इथल्या प्रतिक्रिया देखील आपण येणाऱ्या बुलेटिनमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आता पाकिस्तानमधली एक महत्त्वाची घडामोड, कारण इम्रान खान संकटात सापडलेले होते आणि त्यांच्या समर्थनार्थ एकीकडे रॅली देखील काढण्यात आल्या होत्या. पण आता तिकडचं एक महत्त्वाचं अपडेट ते म्हणजे तिथे अविश्वास प्रस्ताव फेटाळण्यात आलेला आहे इम्रान खान यांच्या विरोधातला. पाकिस्तान संसदेची कार्यवाही त्यामुळे आता स्थगित करण्यात आलेली आहे. सभापतींनी हा अविश्वास प्रस्ताव आता फेटाळून लावलेला आहे. अमेरिकेविरोधात संसदेत तिथे घोषणाबाजी देखील सध्या केली जाते अशी देखील माहिती सध्या कळते. परदेशी कट आहे यामागे असा आरोप देखील यावेळी सभापतींनी केलेला आहे, असा आरोप देखील त्यांनी केला आहे अशी माहिती कळते. त्यामुळे पाकिस्तानातला हा सत्ता संघर्ष अजूनही सुरूच आहे का, हा अटळ आहे हे तर माहिती होतंच आपल्याला. पण एकीकडे पंतप्रधान इम्रान खान यांच्या विरोधातला प्रस्ताव फेटाळून लावण्यात आलेला आहे. आत्ताच्या क्षणाचे पाकिस्तानमधले महत्त्वाचे अपडेट. त्यामुळे इम्रान सरकारला तूर्त सध्या तरी एक लाईफलाईन म्हणून आपण जीवनदान मिळालंय का असं देखील म्हटलं जात आहे. कारण इम्रान खान यांचं सरकार आणि इम्रान खान प्रचंड अडचणीत आलेले होते. त्यांच्या साथीदारांनीच त्यांना पाठिंबा देणार नाही असं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या अडचणींमध्ये आणखीन वाढ झालेली होती. त्यामुळे अविश्वास प्रस्ताव फेटाळण्यात आला आणि त्यामुळे एक मोठा दिलासा इम्रान खान यांच्यासाठी असल्याचं म्हटलं जात आहे. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, अविश्वास प्रस्ताव फेटाळलाय पण इम्रान खान यांच्यासाठी थोडासा दिलासा नक्की म्हणता येईल?
एक बरोबर आहे, इम्रान खान, पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. डेप्युटी स्पीकर जे आहे पाकिस्तान असेंब्लीचे, त्यांनी हा निर्णय घेतला आहे. त्यांनी डिसअलाउ केलेला आहे, म्हणजे त्याला स्वीकारला नाही हा जो अविश्वास प्रस्ताव इम्रान खानच्या विरोधात देण्यात आला होता विरोधी पक्षांच्या वतीने, तो डिसअलाउ केला, म्हणजे तो प्रस्ताव स्वीकारण्यात येत नाही असं स्पष्टपणे सांगितलं. त्याच्यामुळे मोठा कुठेतरी दिलासा ज्या पद्धतीने इम्रान खान यांना मिळाला आणि सोबतच संपूर्ण जे सभागृहाचं कामकाज आहे ते देखील स्थगित करण्यात आलेलं आहे. हा देखील एक दिलासा आहे. आणि ज्या पद्धतीने हा संपूर्ण घडामोडी सुरू आहे संपूर्ण पाकिस्तानमध्ये, गेल्या दोन आपल्या देशाला संबोधित करताना पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी स्पष्ट केलं होतं की माझ्या विरुद्ध कुठेतरी कट रचला जात आहे आणि त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी दबाव तंत्र.
प्रशांत, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. बघूयात इम्रान खान सध्या काय संवाद साधतात आणि तिकडे नेमक्या काय घडामोडी घडतात.
मैं अपनी कौम को मुबारक देता हूँ और मैं अल्लाह का शुक्र अदा करता हूँ कि इतनी बड़ी साजिश जो मुल्क से की जा रही थी, एक इलेक्टेड 22 करोड़ की कौम जिसकी इलेक्टेड हुकूमत को गिराने की कोशिश की गई है, इस साजिश से वो आज फेल हो गई है। पाकिस्तान पाइंदाबाद।
वज़ीर।
साजिश फेल हो गई अशा पद्धतीची प्रतिक्रिया आता त्यांनी दिली आणि त्यांनी असं म्हटलं, माझ्या विरोधात जो कट रचला जात होता तो निष्फळ ठरल्याची प्रतिक्रिया आता इम्रान खान यांनी दिली. त्यांची प्रतिक्रिया सध्या आपण बघितली. त्यामुळे अविश्वास प्रस्ताव फेटाळण्यात आला एक प्रकारे आणि त्यामुळे संसदेचं कामकाज आता तरी तिथे स्थगित करण्यात आल्याची माहिती कळते. सभापतींनी जो इम्रान खान यांच्या विरुद्धचा जो प्रस्ताव होता, अविश्वास प्रस्ताव, तो फेटाळून लावलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या क्षणाचे महत्त्वाचे अपडेट्स ते म्हणजे पाकिस्तानातल्या सत्ता संघर्षासंदर्भातले आणि हा या सगळ्यामागे परदेशी कट आहे का असा आरोप देखील यावेळी सभापतींनी केला आहे आणि त्याच्यामुळे हा अविश्वास प्रस्ताव फेटाळून लावण्यात आलेला आहे. आणि आता पुन्हा येऊयात भारतामध्ये आणि त्यातल्या मुंबईमध्ये काल झालेल्या सभेमध्ये, कारण काल मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी शिवाजी पार्कवरच्या झालेल्या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. raj thackeray यांनी केलेल्या टीकेला शरद पवारांनी आज काय उत्तर दिलं हे यानंतर आपण बघणार आहोत. raj thackeray 3-4 महिने भूमिगत होतात आणि मग एखादं व्याख्यान देतात असा टोला पवारांनी लगावलाय.
1999 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्म झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावरती सुरू झालं. याच्या आधी जात नव्हती का? होती, पण त्याच्या अगोदर जात ही जातीचा अभिमान होता. पण 1999 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला त्याच्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लावला यांनी, की तो त्या जातीचा, हा या जातीचा, आणि ती फूट पाडत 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 मग कधी मराठा आरक्षणाचा आमिष दाखवायचं, मग अजून काहीतरी कोणतरी इथे बाबासाहेब पुरंदरे त्यांचा फोटो आहे, सॉफ्ट टार्गेट. वाचायचं नाही, इतिहास नाही वाचायचा आहे आम्हाला. लिहिलाय कोणी? पुरंदरे ब्राह्मण, अच्छा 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 अच्छा, म्हणजे यांनी चुकीचं लिहिलेलं असणार. आम्ही इतिहास वाचतच नाही आहोत.
एक टर्म झाल्याच्या नंतर त्यांना पुन्हा संधीसुद्धा दिली नाही. याचा अर्थ त्यांचा राजकीय पक्षसुद्धा त्यांच्याकडे कशा पद्धतीने होतो हे स्पष्ट झाले. फक्त काहीतरी आकर्षापणा करायचा, उची उची टीका करायची आणि आरोप करायचे आणि त्याच्यातून प्रसिद्धीचा धोका द्यायचा, एवढाच त्याच्यातला परिणाम.
आणि या संदर्भातली आणखीन एक प्रतिक्रिया आपण बघणार आहोत. अचानक युती तोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन करणाऱ्या शिवसेनेवर देखील raj thackeray यांनी काल तोंडसुख घेतलं होतं आणि या टीकेला शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
आणि जसा निकाल लागला आणि लक्षात आलं की आपल्यामुळे सरकार अडतंय, त्यावेळेला टूम काढली. त्या 2.5 वर्षाचं काय झालं? कोणती 2.5 वर्ष? कुठची 2.5 वर्ष? कोणाशी बोलला होतात? अमित शहांशी मी एकांतात बोललो होतो म्हणे. एकांतात?
मग बाहेर का नाही बोललं?
लोकार्पण झालेलं आहे. अहो त्याच्यावर बोला. भोंग्याचं काय करायचं, तुमच्या भोंग्याचं काय करायचं, यांच्या भोंग्याचं काय करायचं, त्यासाठी सरकार समर्थ आहे. शरद पवारांनी जातीवाद पसरवला. अहो त्या शरद पवारांच्या चरणाशी आपण सुद्धा जात होतात त्यांचा सल्ला मसलत करायला. कशा करता आपण टोलेजंग माणसांवर बोलायचं? तेवढ्यापुरत्या टाळ्या मिळतात, त्या टाळ्या स्पॉन्सर्ड आहेत, प्रायोजक आहेत टाळ्यांना. त्या शिवतीर्थावरचा भोंगा हा भारतीय जनता पक्षाचा होता. काल एकच दिसलं महाराष्ट्राला की अक्कलदाड उशिरा येते.
त्यामुळे एकीकडे हे टोलेबाजी सुरू झाली आणि यावेळी म्हणजे कालच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी मशिदीवरच्या भोंगा उतरवण्यासंदर्भातला इशारा दिला होता आणि यावेळी शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. raj thakare जातीय तेढ निर्माण करत असल्याची टीका किशोरी पेडणेकर यांनी केली.
प्रार्थनेला माझा विरोध नाही, पण या मशिदींवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. या सरकारला हा निर्णय घ्यावाच लागेल, नाही तर आजच सांगतोय, आत्ता सांगतोय, ज्या मशिदीच्या बाहेर हे भोंगे लागतील त्याच्या दुप्पट समोर स्पीकर लावायचे आणि हनुमान चालीसा लावायचा.
त्याच्यावर ना राजकारण करून आपल्या पोळ्या भाजण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर मला वाटतं ह्या सगळ्या जो अजेंडा काल बघितला तो ऑलरेडी अजेंडा बाकीच्या जिथे भारतीय जनता पार्टीचं राज्य नाही तिथे ते अजेंडे चालू झालेले आहेत आणि त्याप्रमाणे ही बी कमिटी आता तयार झाली आहे नवीन आणि त्या स्टेप वाचणं काम चालू झालंय.
राज ठाकरेंनी राष्ट्रवादी पक्षावरही घणाघाती टीका केली. राष्ट्रवादीनं जातीय सलोखा बिघडवला असा आरोप त्यांनी केला होता आणि यावर बघूयात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काय उत्तर दिलंय.
मग एक आवाज आला, ये शादी नहीं हो सकती. फिसकटलं तिच्या आईला, दोघे हिरमुसून घरी. हे सगळं चालू असताना शेजारच्या गॅलरीमधनं कोणतरी साला डोळा मारतोय, यांचं काहीतरी वेगळंच अजून सुरू. मला घ्या ना कडेवर.
मग मला कळत नाही या महाराष्ट्रामधलं 3 नंबरचा, 1 नंबरचा पक्ष भारतीय जनता पक्ष, 2 नंबरचा पक्ष शिवसेना, 3 नंबरचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि 3 नंबरचा पक्ष 1 नंबरला आणि 2 नंबरला फिरवतोय.
बोलणं साफ अशा लाखांच्या सभांसमोर टाळ्या घेण्यासाठी बोलणं फार सोपं असतं, पण आपल्या वक्तव्याचे परिणाम काय होतील आणि महाराष्ट्रामध्ये त्याचे काय पडसाद उमटतील याचा जरा तरी विचार करा. ज्या घरात जन्माला आलात तुम्ही त्या घरात संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली आहे, त्या महाराष्ट्राला जाळायचा प्रयत्न करू नका.
दरम्यान छगन भुजबळ 2 वर्ष तुरुंगात राहून आले आणि नंतर थेट ते मंत्री झाल्याचा उल्लेख राज ठाकरेंनी आपल्या भाषणात केला होता आणि या टीकेला भुजबळांनी प्रत्युत्तर दिलंय. बघूयात ते काय म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेसकडनं पहिला मंत्री कोण होता जो जाहीर केला गेला? छगन भुजबळ, जे जवळपास 2-2.5 वर्ष जेलमध्ये होते. अहो ते काही स्वातंत्र्य सैनिक नव्हते की सत्ता आल्या आल्या तुम्ही लगेच त्यांना मंत्रीपद द्यावं. पण हे तुमच्या नाकावर टिचून करतात, तुमच्या नाकावर टिचून. साला काय उखडणार आहात तुम्ही? कोण तुम्ही? मतदार? एक दिवस आहे तुमचा, एक दिवस लाचारासारखे तिकडे रांगेमध्ये उभं राहायचं, मतदान करायचं आम्हाला, आम्ही वाटेल ते करू. जो माणूस जेलमध्ये 2.5 वर्ष होता त्याला मी पहिला मंत्री करेन. माझा गृहमंत्री जेलमध्ये गेला, 100 कोटी रुपये मागितले म्हणून जेलमध्ये गेला, काही फरक पडत नाही. कोण काय करणार आहात तुम्ही?
राजसाहेबांचं काय कळतच नाही. एवढं एकदम BJPच्या विरुद्ध बोलता बोलता एकच फक्त ईडीची एकदा त्यांना फक्त बोलवलं तिकडे आणि दुसऱ्यापासून ते इंजिन वेगळ्याच ट्रॅकवर गेलं. कोहिनूर टॉवर एकदम हलायलाच लागला त्यांचा. पण काही कळत नाही की हे काय त्यांना काय सांगायचं, त्यांनी स्पष्ट सांगावं. BJPची BT म्हणून काम करायचं तर तसंही त्यांनी जाहीर करावं की आम्ही करतो आहोत. परंतु असं आडवळणाने बोलत बोलत जाऊन टीका टिप्पणी करण्यात काय अर्थ आहे?
दरम्यान मनसे ही भाजपची बी टीम आहे आणि राज ठाकरेंच्या भाषणातून हेच दिसून आलं अशी टीका शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी केली आणि त्यांच्या टीकेला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी काय प्रत्युत्तर दिलं तेही ऐकूयात.
पण कालचं जे भाषण होतं ती भारतीय जनता पार्टीने लिहून दिलेल्या स्क्रिप्ट प्रमाणे होतं. आता लोक आम्हालाही हे करतायत, फेसबुकवर ट्विटरवर विचारतायत, लावरे तो व्हिडिओ गेला कुठे?
देशात, महाराष्ट्रात, मुंबईत एवढी ती महागाई गगनाला पोहोचली, त्याच्याबद्दल कुठेही काल अर्धवाक्य पण नव्हतं. याचा अर्थ उद्धवजी द्वेष, शिवसेनेचा द्वेष यासाठी स्वतःचे पक्ष काढले का, असा प्रश्न आता प्रत्येक शिवसैनिकाला पडायला लागलेला आहे.
14च्या इलेक्शनमध्ये मारे राज ठाकरेंना घेऊन हां लावरे तो व्हिडिओ करताना काय शरद पवारांना वाटलं नाही? तेव्हा तुमची बी टीम नव्हती का? त्यांनीच केलं ना. पवार साहेबांनी राजसाहेबांना तयार केलं किंवा तुम्ही ॲडिशनल सभा घ्या, ज्यातून तुम्ही त्या एक उमेदवार नाही उभा केला मनसेने, फक्त आणि फक्त बीजेपीला बदनाम करण्याचं काम केलं, यशस्वी झालं नाही. तुम्ही बी टीमात तुम्ही लावता, आम्ही काय बी टीम लावतो.
राष्ट्रवादीवर टीका करणाऱ्या राज ठाकरेंना गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिलं आणि आता आव्हाडांना मनसे नेते संदीप देशपांडे यांनी काय टोला लगावलाय बघूयात.
राज ठाकरेंचा अभ्यास आहे असं म्हणतात, पण महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल त्यांना किती माहिती आहे मला माहीत नाही. कारण का जेव्हापासनं राष्ट्रवादी सत्तेत आली ते आजपर्यंत महाराष्ट्रात एकही दंगल झालेली नाही. दंगल कशाला म्हणतात हे कदाचित राज ठाकरेंना नाही माहीत नसावं, त्याच्यामुळे असं काहीतरी बोलायचं. आणि आजोबांची 4-5 पुस्तकं जरी वाचली ना प्रबोधनकार ठाकरेंची, तर जातपात काय असते हेही समजेल आणि जातपातीचे जन्मदाते कोण आहेत हेही समजेल. जातपात कशाला म्हणतात? मी एका मागासवर्गीय विमुक्त भटक्या जातीचा आहे, आज या राज्याचा गृहमंत्री आहे. छगन भुजबळ माळी समाजाचे आहेत, ते या राज्याचे अन्न आणि पुरवठा मंत्री आहेत. तटकरे खासदार लोकसभेत आहेत. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणं हे शरद पवारांचं आवडतं काम आहे आणि म्हणूनच त्यांनी मंडळ आयोग आणला महाराष्ट्रात.
राष्ट्रवादींनी आमच्याबद्दल बोलणं हाच सर्वात मोठा जोक आहे असं मला वाटतं. ज्यांनी यशवंतराव चव्हाणांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि पुलोद सरकार स्थापन केलं. 1990 साली कधी काँग्रेसमध्ये तर कधी काँग्रेसमध्ये पक्ष विलीन केला तर कधी काँग्रेसच्या बाहेर पडले. 1999 साली परदेशीच्या मुद्द्यावर वेगळा पक्ष स्थापन केला आणि त्यात सोनिया गांधींबरोबर जाऊन युती केली. 2014मध्ये भाजपला न मागता पाठिंबा दिला. 2019मध्ये पहाटेचा शपथविधी अजून लोक विसरलेले नाही. त्याच्यानंतर शिवसेनेच्या मांडीवर जाऊन बसले आणि सत्ता स्थापन केली. इतक्या भूमिका बदलणाऱ्या राष्ट्रवादींनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल बोलावं, मला असं वाटतं त्याच्या आधी त्यांनी स्वतःचा चेहरा आरशामध्ये एकदा बघितला पाहिजे की आपला चेहरा स्वच्छ आहे का, मग आमच्याबद्दल बोलावं.
आता बातमी बघणार आहोत. यूपीएचे अध्यक्ष होण्याची कोणतीही इच्छा नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केलं. मात्र बुडत्या नौकेचा कॅप्टन होण्याची कोणाचीही इच्छा नसते असं म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी काय टीका केली असं तेही बघूयात.
काही मी काय नेतृत्व करण्याची जबाबदारी घेणार नाही. मध्यंतरी आमच्या एका तरुणाने एक ठराव केला की मी काय UPA, म्हणजे मला यत्किंचित त्याच्यामध्ये रस नाही, मी त्याच्यात पडणार नाही, ही जबाबदारी मी घेणार नाही. पण एकत्र येऊन काही पर्याय देण्याचा प्रयत्न कुणी करत असतील तर त्यांना सहकार्य, शक्ती, पाठिंबा आणि मदत या सगळ्या गोष्टीला माझी तयारी आहे आणि त्या गोष्टी आम्ही करत असतो.
बुडत्या जहाजचं कॅप्टनशिप कोण घेणार? हां, जर प्रशांत किशोर म्हणतात की 2024 यांनी लढू नये, 2029 लढवावी, की जे हेवी अमाऊंट येतात सल्ला द्यायला, तर बुडत्या जहाजाचं कॅप्टनशिप कोण घेणार? हां, ते काही छत्रपती शिवाजी महाराज आहेत का, की शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या साहाय्याने सगळं स्वराज्य स्थापन केलं? हे म्हणजे आयत्या इकडे तिकडे बघणार, काय वारं फिरतंय का, राष्ट्रपती होतोय का, पंतप्रधान होतोय का, असं होणार. आणि मग त्यांना व्हायचं नसेल तर संजय राऊतांना काय पडलंय असं मला काही कळत नाही बाबा. म्हणजे मग तो माझा नेहमीचा मुद्दा, ते उद्धवजींकडे आहेत का इकडे आहेत ते जरा बघा.
आणि या टोलेबाजीनंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतो. येणाऱ्या बुलेटिनमध्ये देखील आपण भेटत राहणार आहोत. जाताना महत्त्वाची आठवण, यूट्यूबवर या सगळ्या बातम्यांचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा फक्त news18 lokmat.